उमरेडकरांच्या आरोग्यसेवेत अखंड योगदान. डॉक्टर वंजारी दाम्पत्यांची एकवीस वर्षांची आरोग्यसेवा अजूनही कायम. गेल्या दोन दशकांपासून umred शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्यसेवेचा मजबूत आधार देणारे नाव म्हणजे श्री साईकृती हॉस्पिटल. येथील डॉक्टर सतीश वंजारी, अनुभवी बालरोग तज्ज्ञ आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर भाग्यश्री वंजारी, प्रसूती व स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी एकवीस वर्षांपासून निस्वार्थ भावनेने उमरेडकरांच्या आरोग्याची सेवा केली आहे. umred परिसरातील अनेक आजारी बालकांना योग्य वेळेत योग्य उपचार देऊन त्यांचे प्राण सुरक्षित राखण्याचे समाजकार्य डॉक्टर सतीश वंजारी यांनी केले, तर मातृत्वाचा आनंद अनुभवणाऱ्या असंख्य मातांच्या आयुष्यात डॉक्टर भाग्यश्री वंजारी यांनी संवेदनशील तज्ज्ञ आणि काळजीवाहू डॉक्टर म्हणून स्थान निर्माण केले आहे. श्री साईकृती हॉस्पिटल हे आज उमरेडमधील एक विश्वासाचं प्रतीक बनलं आहे. आधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी टीम आणि रुग्णांसाठी कुटुंबवत्सल वातावरण यामुळे दरवर्षी शेकडो रुग्ण येथे उपचार घेतात. रुग्णसेवा हा केवळ व्यवसाय नव्हे तर समाजसेवा आहे, हे डॉक्टर दाम्पत्य आपल्या कार्यातून सिद्ध करीत आहेत. आरोग्य हीच खरी दिवाळी आहे. प्रत्येक बाळ निरोगी जन्मावं आणि प्रत्येक माता सुरक्षित राहावी, हाच आमचा सण, हाच आमचा आनंद, असं हे डॉक्टर म्हणतात.